अष्टादश पुराणे हेच मणिभूषणे पद पद्धती केवणे प्रमेय रत्नांचे. पुंडरीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, sangameshwar भगवान की जय.
इकडे जात असताना आमच्या गावकऱ्यांना महाराज अभिमान वाटतो की एकोणपन्नास वर्ष आमचं हे चालू आहे आणि पुढं आम्ही पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव हे शिवसंगमेश्वर चरणी एक अर्पण करणार आहोत. आम्हाला खरंच आनंद वाटतो की shiv आणि पार्वती आमच्या तिथं एका मुक्कामाला थांबल्या. खरंच आमचं ते अहोभाग्य आम्ही समजतो. यापुढं सुद्धा शिवसंगमेश्वर चरणी प्रार्थना सर्व विरमगावकरांच्या वतीनं, सर्व पंचकृतीच्या वतीनं करतो. काशीच अखंड सेवा करण्याची संधी परमेश्वर आम्हाला देवो. यापुढं सुद्धा येणाऱ्या पन्नासाव्या वर्षात आमच्याकडं अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त अनेक थोर विभूती आम्हाला लाभो अशी सद्गती इच्छा करतो. हरिभक्त पारायण आमचे गुरुवर्य कुकलारे महाराज यांनी सात दिवस सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत सर्वांकडून ज्ञानेश्वरीचा पठण करून घेतलं, व्यवस्थित वेद करून घेतलं. त्यांचं सुद्धा गावकऱ्याच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो. येणाऱ्या सर्व आमच्याकडे हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य सगळ्यांनाच विशेष असं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि पुढील वर्षासाठी त्यांना सुद्धा परत एकदा निमंत्रित करतो. जय शिवहरी. एकूण एकोणपन्नासावा हरिनाम सप्ताह वीस तारखेला चालू झाला. आम्ही आज शिवरात्रीच्या महापर्व काळाच्या फराळ आणि उद्याकडं याची कालांना सांगता करत आहोत, सा समारोप करत आहोत. त्या समारोपाला जात असताना आम्हाला विशेष आनंद होतो. आम्ही पण भाग्य समजतो आमच्या विरमगावकरांचं आणि विरमगावकरांची सप्त्याला जी साथ लाभली, आमचे भजनी मंडळ खरंच अहो रात्र महाराज सकाळी चार वाजेपासून काकडा, नंतर गाथा पारायण, नंतर शिवचरित्र आणि त्यानंतर हरिपाठ, हरिपाठानंतर सात ते नऊ कीर्तन आणि नंतर अन्नदान झाल्याच्या नंतर परत जागर. या निमित्तानं बिचारे दोन दोन तास सुद्धा झोपत नसतील, त्यांच्या सुद्धा चरणी मी नतमस्तक होतो.
आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी हितने नाती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवेती साधू संत मनोवेदला माझा. आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, रामया जनार्दनी चरणी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनोवेधला माझा. आरती ज्ञान राजा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती.
महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील व रत्नापूर म्हणजेच खुलताबाद तालुक्यातील शिवसंगमेश्वर विरमगाव या ठिकाणी महादेवाचं संगम म्हणजे शिवसंगम या ठिकाणी झालेलं आहेत आणि या ठिकाणी ते राहिलेले आहेत अशी आख्यायिका आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. अ, तुमचं नाव सांगा,
हरिभक्त पारायण लक्ष्मण महाराज अधाने.
या ठिकाणी जे मंदिराविषयी थोडी माहिती सांगा आम्हाला.
हो, या ठिकाणी शिव आणि पार्वती यांचा जो जागर झाला या ठिकाणी थांबले, तर त्याला एक खूप मोठं कारण आहे. आणि ते कारण म्हणजे असं की महेशमाळ या ठिकाणाहून आईसाहेब निघाल्या आणि भगवंतसुद्धा निघाले. सारीपाट खेळत असताना त्या नाराज झाल्या आणि त्या गिरजा नदीच्या पवित्र अशा नदीचं नाव आहे त्या ठिकाणी त्या येऊन थांबल्या आणि भगवान शिवांनी त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत असताना ते सुद्धा या ठिकाणी आले आणि शिव आणि पार्वती असा हा दोन्ही नद्याचा या ठिकाणी संगम आहे आणि याच संगमा संगमावरती शिव आणि पार्वती या ठिकाणी विराजमान झाले, अर्थात थांबले. म्हणून या ठिकाणी दोन नद्या आहे. तर भगवान शंकराची नदी म्हणजे त्रिशूळा आणि आईसाहेब ज्या नदीनं आल्या त्या म्हणजे गिरजा, अशा दोन प्रकारच्या नद्या आहे. आणि हा उल्लेख आजचा कालचा नसून काशीखंड ग्रंथामध्ये याचा उल्लेख झालेला आहे आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये सुद्धा या भगवंताचा शिवसंगमेश्वराचा उल्लेख आहे, अशी आख्यायिका आहे.
तर आपण बघितलं आहे पुरातन काळातील दाखले देत या ठिकाणी आपल्याला शिवसंगमेश्वर विरमगाव येथील माहिती आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी TheMaharashtraToday या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.